एक बातमी समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या नवीन चिन्हावरती शिक्कामोर्तब झाल्याची बातमी आपल्या समोर येते. शरद पवार गटाला अखेर चिन्ह मिळाले. निवडणूक आयोगाचं या चिन्हावर शिक्कामोर्तब. शरद पवार गटाला केंद्रीय निवडणूक आयोगाने नाव दिले होते, परंतु चिन्ह दिले नव्हते. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक आयोगाने त्यांना चिन्हही दिलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगाने अखेर पक्षचिन्ह दिलंय. निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला तुतारी हे पक्षचिन्ह बहाल केलंय. पक्षाच्या अधिकृत सोशल मीडिया खात्यावरून ही माहिती देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षनाव व घड्याळ हे पक्षचिन्ह अजित पवार गटाला देण्याचा निकाल निवडणूक आयोगाने दिला होता. त्यानंतर शरद पवार गटाला नेमकं कोणतं नाव किंवा चिन्ह मिळणार याची उत्सुकता राजकीय वर्तुळात लागून राहिली होती. त्यासाठी शरद पवार गटाकडून 3 नावांचे पर्याय निवडणूक आयोगाला सादर करण्यात आले होते. त्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असं नाव देण्यात आलं, परंतु हे नाव येत्या 28 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या राज्यसभा निवडणुकीपुरतं होतं. त्यामुळे या निवडणुकीकरता पक्षाला चिन्ह देण्यात आलं नव्हतं. त्यामुळे हे प्रकरण शरद पवार गटाने सर्वोच्च न्यायालयात नेले होते आणि ही सर्व घटना माहितीत घेता निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला नवीन चिन्ह बहाल केलंय.